मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीमध्ये पूर्व वैमनस्यातून दोन गटातील वादामध्ये कोयते आणि धारदार शस्त्रे निघाल्याने नागरिक भयभीत. सातपूर कॉलनीमध्ये आज सायंकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान घर नंबर बाराशे चौऱ्याहत्तर या ठिकाणी आठ हजार कॉलनीमध्ये काही युवकांनी एका घराची तोडफोड केली. घरातील काही वस्तू, शोभेच्या कुंड्या बाहेर रस्त्यावर फेकण्यात आल्या. या तोडफोडीबाबत संबंधित महिलेने पोलीस स्टेशन गाठले आणि पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. त्यानंतर दुसऱ्या गटाने आठ हजार कॉलनीतील पाण्याच्या टाकीजवळ दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या तरुणांच्या हातामध्ये काही हत्यारं असल्यामुळे नागरिक भयभीत झाले. दोन गटातील या मारामारीमुळे नागरिक मात्र भयभीत झाले. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन माछरे यांना कळवल्यानंतर त्यांनी कार्यवाही सुरू केली आहे. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.